हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांना श्री येडेश्वरी आणि श्री स्वामी समर्थ. तर आज आहे आपली दीप अमावस्या, म्हणजेच आषाढ अमावस्या. आषाढ अमावस्या ही चातुर्मासातील पहिली अमावस्या असं मानलं जातं. आणि आज अमावस्या आणि गुरुवार दोन्ही आहे, असा दुग्ध शर्करा योग जुळून आलेला आहे. त्यामुळं हळदीचं लेपन तर उंबरठ्याला झालंच पाहिजे. म्हणून मी आज मस्त उंबरठ्याच्या लेपनापासून पूजेची सुरुवात केली. छान असं उंबरठ्याला लेपन करून घेतलं. समोर अशी सागर संगीत सुंदर रांगोळी काढून घेतली आणि उंबरठ्याची पंचोपचारे छान अशी पूजा करून घेतली. उंबरठ्याची छान अशी पूजा झाली ना की घरातल्या येणाऱ्या जाणाऱ्यालाही पॉझिटिव्ह वाटतं आणि उंबरठ्याची पूजा अमावस्येला होणं हे खूप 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 शुभ मानलं जातं. तर मी ही रांगोळी आणि मी रांगोळीमध्ये गुलाबी आणि पांढरा असं रंगसंगती घेतली होती. तर ती रांगोळी ती एवढी उठाळून दिसत होती म्हणून सांगू, खूपच सुंदर रांगोळी दिसत होती. त्यानंतर मी उंबरठ्याला धूप, दीप, अगरबत्ती वगैरे लावून छान अशी पंचोपचारे पूजा करून घेतली. आणि आज अमावस्या असल्यामुळे सर्व देवही उजळवून घेतले, पूर्ण देवघर स्वच्छता केली. पण देवपूजेचा व्हिडिओ काय मला शूट करता नाही आला, त्यामुळे मी तो नाही टाकला. मी उंबरठ्याच्या पूजनाचा व्हिडिओ टाकला आणि दीप पूजनाचा व्हिडिओ टाकला. तर अशा प्रकारे मी छान अशी उंबरठ्याची पूजा करून घेतली. त्यानंतर मग मी देवांची पूजा करून घेतली. उंबरठ्याचं पूजन म्हणजे हे आपल्या घरातील देवांना आमंत्रण असतं की तुम्ही देवपूजेला या. तुम्ही उंबरठ्याचं पूजन गुरुवार, शुक्रवार, पौर्णिमा, अमावस्या आणि जे जे महत्त्वाचे आपले सण असतात त्यावेळेला करू शकता.
तर आज आहे आपली दीप अमावस्या.
असं म्हणतात की अमावस्येच्या दिवशी नकारात्मक शक्ती ह्या जास्त सक्रिय असतात, त्यामुळे आपल्या घरात नेहमी लक्ष्मी आईचं आगमन व्हावं, नेहमी सकारात्मक ऊर्जाच प्रवेश करावी, यासाठी उंबरठ्याचे पूजन करणे अत्यंत शुभकारक आहे. जर उंबरठा असा सुंदर आणि असं साग्रसंगीत सजलेला असेल तर नक्कीच लक्ष्मी आईचा आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश आपल्या घरात होईल आणि सगळी नकारात्मकता ही आपल्या घरापासून दूर राहील. त्यामुळे उंबरठ्याचे लेपन हे नक्की करत जा, ते खूपच शुभ आहे. तर चला आपण पुढच्या पूजेची तयारी करून घेऊयात. उंबरठ्याची पूजा माझी व्यवस्थित करून झाली छान अशी.
त्यानंतर मी दीप अमावस्येच्या म्हणजे आपल्या दीपपूजनाची तयारी करून घेतली. त्यासाठी खाली मी पहिल्यांदा स्वस्तिक करून काढून घेतलं आणि कोणतीही पूजा सुरू करण्याच्या आधी स्वस्तिक हे तुम्ही काढायलाच पाहिजे. स्वस्तिक हे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये खूप खूप शुभ असं चिन्ह आहे आणि असं म्हणतात की स्वस्तिक जिथं असतं तिथं जी सकारात्मक शक्ती असते ती 108 पतीनं वाढते. त्यामुळं स्वस्तिक हे अत्यंत शुभ आहे. ते तुम्ही नक्की पूजेच्या वेळेस काढून घेत जा. ते तुम्ही कुंकाने काढू शकता किंवा रांगोळीने काढा. रांगोळीने काढायचा त्याच्यावरती हळदी कुंकू नक्की टाका. त्यानंतर मी इथं आपल्या पूजेची मांडणी करून घेत आहे. मी पाट मांडून घेतला, छान असं सुंदर असं वस्त्र मांडून घेतलं. त्यानंतर मी सर्व देवांना जे जे दिवे मांडणार होते त्यांना आसन दिलं. आसन मी तांदळाचं दिलं आहे, तुम्ही विड्याचे पानंही ठेवू शकता, ज्याचे त्याच्या इच्छेनुसार, म्हणजे जशी तुमची इच्छा असेल तसं तुम्ही करू शकता. मी इथं तांदळाचं आसन दिलेलं आहे. आपल्याला जेवढे दिवे ठेवायचे आहेत तेवढ्याचं तुम्ही आसन देऊ शकता. आणि त्यानंतर मी दिवे मांडून घेतले. त्यात कापसाची वात आणि तिळाचं तेल मी वापरलेलं आहे. त्यानंतर मी छानपैकी त्यांना हळदी कुंकू लावून पंचोपचारे मस्त पूजा करून घेतली दिव्यांची. दीप अमावस्या म्हणजेच आषाढ अमावस्या. आषाढ अमावस्या ही चातुर्मासातील पहिली अमावस्या असं मानलं जातं. श्रावण महिन्याला सुरुवात होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येते. या अमावस्येला दीपपूजनाला अधिक महत्त्व झालं आहे असून ते भाग्यकारक मानले गेले आहे. या दिवशी स्नान, दान आणि पूजाविधीचे वेगवेगळे महत्त्व आहे. सर्वत्र या अमावस्येला गतहारी या शब्दाचा अपभ्रंश होऊन गटारी अमावस्या म्हणूनही चेष्टा करतात, पण आपण या अमावस्येला दीप अमावस्या म्हणूनच ओळखतो. यालाच आपण दीप अमावस्या किंवा दिव्यांची पहाट असंही म्हणतात. या दिवशी घरातील सर्व दिवे धुवून पुसून लावले जातात आणि नंतर पूजा केली जाते. या पूजेत काही ठिकाणी कणकेचा दिवा लावतात. धार्मिक मान्यतेनुसार पूर्वज अमावस्येच्या दिवशी पृथ्वीवर येतात असा समज आहे, जेणेकरून त्यांच्या वंशजांना समाधान मिळावे. अशा परिस्थितीत जेव्हा ते परततात तेव्हा त्यांच्या मार्गावर अंधार होऊ नये म्हणून दिवे लावले जातात, जेणेकरून परतताना त्यांचा मार्ग दिव्यांच्या प्रकाशाने उजळून निघावा.
बघून येणार अगं.
यामुळे अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी दिवे दान केल्याने ते प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. पंचांगानुसार अमावस्या तिथी महाराष्ट्रात दिनांक 24 जुलै रोजी साजरी केली जाणार आहे. त्यानंतर 25 जुलैपासून श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. दीप अमावस्येच्या दिवशी घरात ठेवलेले दिवे स्वच्छ केले जातात आणि संध्याकाळी पाटावर स्वच्छ कपडा पसरावा आणि ते दिवे ठेवावे. ते तिळाच्या तेलाने किंवा तुपाने प्रज्वलित करा. या दिव्यांना फुले आणि नैवेद्य दाखवून पूजा करा. पूजा झाल्यानंतर तुम्ही हा मंत्र म्हणायचा आहे. दीप सूर्य अग्निरूपस्तवं तेजसः तेज उत्तमं गृहाणामत्कृतां पूजा सर्व काम प्रदो भवः. या मंत्राचा जप करा. या मंत्राचा अर्थ असा होतो की हे दीपदेवा, तू सूर्यरूप आणि अग्निरूप आहेस, तेजामध्ये उत्तम तेज आहेस, माझ्या पूजेचा स्वीकार करा आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण करा, असा या मंत्राचा अर्थ होतो.
चला, तर इथे सर्व दिव्यांची छान अशी पूजा करून झाली आणि हळदी कुंकू पुष्प सर्व मी इथे लावून घेतले, वाहून घेतलेलं आहे आणि मस्त अशी पंचोपचारे पूजा करून घेतली. त्यानंतर मी कणकेच्या दिव्यांनी सर्व दिव्यांना ओवाळून घेतलं आहे आणि आजच्या दिवशी कणकेच्या दिव्यांनीच दिव्यांना ओवाळून घेतात. या दिवशी कणकेच्या दिव्यांनी मुलांचंही औक्षण करायचं आहे. या दिवशी मुलांच्या औक्षणाला विशेष महत्त्व आहे. असं म्हणतात की कणकेच्या दिव्यांनी मुलांना ओवाळल्याने त्यांना दीर्घायुष्याची प्राप्ती होते आणि त्यांचं आयुष्यही या दिव्यांच्या प्रकाशाप्रमाणे प्रकाशित होतं आणि त्यांच्या आयुष्यातील अज्ञानाचा अंधार दूर होऊन ज्ञानमय अशा प्रकाशाकडे त्यांची वाटचाल होते. तर इथे माझी संपूर्ण पूजा करून झालेली आहे.
तुमच्या वाचायला नाही.
मी धूप, दीप, अगरबत्ती सर्व काही ओवाळून घेतलेलं आहे.
तुमच्या मोबाईलमध्ये मंत्र दिलाय मी, ते दिला व्हॉट्सअपवर दिलाय बघा.
मी 7 कणकेचे दिवे बनवले होते आणि त्या 7 कणकेचे दिवे मी इथे प्रज्वलित करून घेत आहे. आणि त्याच्यानंतर मी ह्या सर्व दिव्यांचं औक्षण करून मी माझ्या मुलाचंही औक्षण केलेलं आहे. त्यानंतर मी संपूर्ण ह्या दिव्यांना दूध आणि साखरेचा नैवेद्य दाखवून घेतला.
मी म्हणले की नाही, माझे फोटो घ्यायच्यासोबत काय माझा म्हणजे दिव्यांचा घ्या.
मी ते दिवे छान प्रज्वलित जेव्हा केले कणकेचे दिवे, तर ते दिवे प्रज्वलित केल्यानंतर एवढे सुंदर दिसत होते. एकंदरीत पूजेला असं म्हणतात ना, 4 चांद लागले त्या दिव्यांनी आणि एवढे सुंदर दिसू लागले. खूप छान वाटत होतं जेव्हा हे दिवे प्रज्वलित झाले. घरामध्ये असं एकदम सकारात्मक वातावरण तयार झालं. मी छानसं असं औक्षण करून घेतलं आणि शुभंकरोतीची प्रार्थना म्हटली, मंत्र म्हणून घेतला आणि मनोभावे नमस्कार केला. त्यानंतर आपल्याला सांगितलेल्या केंद्रातला मंत्र म्हणून घेतला, जो मी तुम्हाला मगाशीच सांगितलेला आहे की आपल्याला तो दिव्यांची पूजा झाल्यानंतर म्हणायचा आहे तो.
दीप सूर्य अग्नी रूपस्तवं तेजसः तेज उत्तमं गृहाण मतकृतां पूजा सर्व कामप्रदो भव. हे दीप देवा, तू सूर्यरूप आणि अग्निरूप आहेस, तेजामध्ये उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा स्वीकार करा आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण करा.
तर अशाप्रमाणे माझी आजची दिव्यांची आवास म्हणजे दीपपूजन हे झालेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता श्रावण महिना सुरू होत आहे, तर असेच तुम्हाला पूजेचे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.